जय भवानी! हा बुलंद आवाज कुणाचा? हा बुलंद आवाज कुणाचा?
शिवसैनिक रस्त्यावर येतात, त्यांचे कळकळीचे पैसे आहेत, गोरगरीब आहेत, दिवसभर काम करतात, 200-300 रुपये त्यांना मानधन भेटतो आणि आपण घरकुलच्या एका ठिकाणी घरची जागा दाखवायची आणि दुसऱ्या ठिकाणी घरकुल बांधून घ्यायचं. ते विषय अतिशय गंभीर आहेत. सत्ताचा वापर आपण चुकीच्या पद्धतीने करत आहात. काही कर्मचारी असे
आपल्या महानगरपालिकेच्या प्रशासनाच्या दिशा वागण्यामुळे पुराचं पाणी आपल्या प्रत्येकाच्या
अरे पीछे पीछे हटो, पीछे हटो.
पाठी पाठी मागे सरका की. पाठी मागे सरका.
मोबाईल मागे घ्या हो.
ओ मनोज भाई फैल जाओ.
याचं कारण सांगतो साहेब, नाल्या बंद असल्यामुळं नाले सफाई झाली नाही. शहरामध्ये ठिकठिकाणी सिमेंट कॉन्क्रीट झालेले आहे. पावसाचं पाणी कुठे शिरतं? स्ट्रॉंग वॉटरची व्यवस्था तुम्ही केली नाही म्हणून लोकांच्या घरात पाणी घुसलेलं आहे. तर महानगरपालिका आयुक्त हे नांदेड शहराचे पालक आहेत. आम्ही आयुक्ताला विनंती करतो की ज्यांच्या ज्यांच्या घरात पाणी गेलेलं आहे त्यांना रुपये 25 आपण नुकसान भरपाई द्यावा. गेल्या वर्षी 15 कोटी तुमच्याकडे आलेली, ती पण तुम्ही वाटप केली नाही. तर दोन्ही महानगर शिवसेनेच्या तर्फे महानगरपालिकेच्या गलतान कारभाराच्या विरोधात बोंब मारो आंदोलन करण्यात आलेलं आहे. यामध्ये प्रामुख्याने महानगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे लोकांच्या घरात पाणी गेलेलं आहे. केवळ आयुक्त जबाबदार आहेत. या आयुक्ताच्या हलगर्जीपणामुळं स्ट्रॉम वॉटरचं नियोजन केलं नाही आणि ठिकठिकाणी नाल्याचा कचरा न काढल्यामुळं लोकांच्या घरात पाणी गेलं, नुकसान झालेलं आहे. म्हणून महापालिकेने प्रत्येक कुटुंबास 25,000 रुपये द्यावं. त्याचसोबत घरकुलामध्ये महाघोटाळा झालेला आहे. गरजवंतांना घरं भेटले नाहीत, पण ज्यांना घरं आहेत अशांना घरकुल दिलेले आहेत, त्यांची ईडी मार्फत चौकशी करण्यात यावी. आणि सर्वात जास्त म्हणजे कचरा घोटाळा या आयुक्ताने केलेला आहे. 150 कोटीचा घोटाळा महानगरपालिका आयुक्त यांनी घोटाळा केलेला आहे. दरवर्षी 100 कोटीचा टेंडर निघते, यावर्षी तब्बल 250 कोटीचा टेंडर काढलेले आहे. हे 150 एक्स्ट्रा कोटी, हे 150 कोटीचे वाटेकरी कोण याचा जबाब विचारण्यासाठी आज महानगर शिवसेनेतर्फे आम्ही बोंबमार आंदोलन केलं.